अमेरिकेमधनं मुंबईमध्ये सध्या आम्ही मुंबईत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन दादर या ठिकाणी बसलेलं आहे. dilip Mhaske साहेब ज्यांनी यू एनमध्ये यू एसमध्ये पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मनवली आहे. बुद्ध आणि आंबेडकरांच्या आशीर्वादाने विनोद कांबळेने एक sanvidhan varta नावाचं छोटंसं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. त्या चॅनलला सर्वांनीच आतापर्यंत शुभेच्छा दिलेल्या आहेत. साहेबांच्या हस्ते एक तारखेला sanvidhan varta रथ तयार केला होता, त्याचं ओपनिंग करून घेतलं. त्यावेळेस अतिशय छान असं शुभेच्छा माझ्या मला त्यांनी दिलेल्या आहेत. आणि हे चॅनल जगात सगळीकडे चांगल्या पद्धतीने मोठं व्हावं अशी सर्वांची इच्छा आहे. नावे samvidhan आहे, आज सगळीकडे samvidhan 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 चाललेलं आहे.
बरोबर.
तुम्ही काय शुभेच्छा द्याल?
नाही, अ, तुम्ही काम कुठे करता, कुठल्या आ- आम्ही बाहेर राहून काम करतो, तुम्ही इथे राहून काम करता. काम करणं खूप गरजेचं आहे आणि काम करणं आंबेडकरांच्या विचाराशी धरून करणं, बुद्धाच्या अम, तत्वावर काम करणं हे महत्त्वाचं आहे. तुमची व्हॅल्यू तयार होते की तुम्ही कुठल्या कुठलं काम करत आहात समाजामध्ये. तुम्ही सर्वात महत्त्वाचं काम जे लोकांपर्यंत बौद्धाचे अ, संविधानाचे विचार पोहोचत आहात, एक मोमेंट तयार करत आहात जिथे सर्वात महत्त्वाचे आहे.
विचार.
आमचं काम त्या त्यासमोर खूप मोठं नाही आहे. तुमचं जे तळागाळातले लोक बघत असतात त्यांना samvidhan सांगणं, त्यांना आंबेडकर सांगणं, त्यांना बुद्धा सांगणं हे सर्वात मोठं काम आहे. हे जे भिक्षुक करत होते ते तुम्ही स्वतः घेतलेलं आहे आणि असं काम करायला अ, खूप अ, तन मन धनाची गरज असते. आणि माझं एक अ, आव्हान असेल की जगभरातल्या आंबेडकरवादी असेल किंवा कोणी असेल जे एक डेमोक्रेटिक व्हॅल्यूवर ट्रस्ट ठेवत असतील, त्यांना त्यांनी सपोर्ट समोर यावं, सपोर्ट करावं तुमच्या कार्यांना. आणि हे एक मोठं असं प्लॅटफॉर्म असेल जिथे आपल्यासारखे बरेच लोक येऊनही एक पॉवरफुल ग्रुप थिंक टँक तयार करू शकतात. तर खूप हार्दिक शुभेच्छा. अ, तुम्ही निर्णय घेतला, तुम्ही काम चालू केलं. आमच्या आंबेडकरी जनता अमेरिकेतल्या लोकांकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
म्हणजे यावेळेस मग भीमरावजी आंबेडकरांना आपण बोलावणार असं एकंदरीत आहे.
त्यांना तर हा प्रोग्राम त्यांचाच आहे, त्यांच्याच आदर्शातून आपण अ, समोर आणलेला आहे.
हं.
तर ज्या अ, ज्याही वेळेस त्यांना ट्रॅव्हल करण्यास अ, अ, वेळ असेल तर चौदा एप्रिलच नसेल तर आपण अ, अ, वैशाख दिवस असो तोही करतो.
म्हणजे वेळ असेल. हां. हां.
अ, वेगवेगळे महात्मा फुले जयंती असतील त्यांनाही अ, करत असतो. तर obviously they are part of this whole event.
हं, हं.
पण जयंतीच्या वेळेस जर ते असेल तर आणखीनच अ, त्याचा इम्पॅक्ट वेगळा पडेल.
They are to अगदी बरोबर आहे. कारण बऱ्याच वर्षापासून आपण प्रयत्न करत आहोत, परंतु त्यांच्या व्यतिरिक्त जी आईसलँडची प्राईम मिनिस्टर असेल किंवा जेसिंडा जी न्यूझीलंडची प्राईम मिनिस्टर असेल किंवा bill clinton, ओबामा आणि बायडन, आता त्यांना पण इन्व्हिटेशन दिलेलं आहे. त्यांनी ओबामांनी दोन वर्षात इंटरेस्ट दाखवला होता, तर त्यांनाही परस्यू करू. कारण माझं एक स्वप्न आहे की अमेरिकेचे जे लाईव्ह प्रेसिडेंट आहेत, म्हणजे जे चार पाच लोक आहेत, त्यांना आंबेडकर जयंतीला एकदा यू एनमध्ये आणून आंबेडकरच्या विषयावर बोलण्यासाठी तो माझा एक प्रयत्न आहे की त्यानंतर खूप मोठा असा इम्पॅक्ट होऊन जाईल सर्व जगभरामध्ये, की आंबेडकर फॅमिली तिचं एक नेतृत्व तिथं यावं आणि लोकांना जागतिक स्तरावरून ॲड्रेस करण्याचा मिळावं आणि सर्वांची जी इच्छा आहे ती, तर डेफिनेटली त्यांना <laughs> नेण्याचा प्रयत्न करूया जर समाजाने अलाव केलं तर.
हं. बॉर्डरलेस बाबासाहेबबद्दल तुम्ही काय सांगाल?
तर कन्सेप्ट असा असतो ना की बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा त्यांचं महत्त्वाचं हे आहे की त्यांची जे नॉलेज क्रिएशन आहे, कारण जगामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे आजची जी जितके पण क्रांती असो, A I, data science, anything तुम्ही विचार करा जे मॉडर्न सोसायटीमध्ये असतं की ते एक असतं नॉलेज क्रिएशन आणि एक स्पिरिच्युअल नॉलेज जे असतं ते बा बाबासाहेबांनी बुद्धाकडून घेतलेलं आहे, राईट? तर बॉर्डरलेस बाबासाहेब असो किंवा भगवान बुद्ध असो, त्यांचे जे विचार आहेत त्या दोन गोष्टीवर आहेत. एक तर तुम्हाला स्वतःवरून तुमचं नॉलेज क्रिएशन करण्याची क्षमता झाली पाहिजे की प्रत्येक गोष्ट तुम्ही सायंटिफिकली सो विचार करून दाखवली पाहिजे. आणि बुद्धांचं असं आहे की ते तुम जे नॉलेज क्रिएशन होतं ते तुम्ही आचरणात पण आणलं पाहिजे. एक स्पिरिच्युअली तुम्ही जागृत होऊ शकता की जे तुम्ही आता भव त्या त्याप्रमाणे असतं की तुम्ही स्वतःलाच स्वतःचं सूर्य बनवून घेण्यासाठी जे प्रयत्न केला पाहिजे ते खूप महत्त्वाचं असतं. मग तुम्ही वेगवेगळे नाव देऊ श देऊ शकता की बॉर्डरलेस असो किंवा जगदाता असो किंवा विश्वसूर्य असो. यामध्ये आपण जो महत्त्वाचा पॉईंट जो आहे की everyone irrespective of caste, creed, religion has Ambedkar in it. सर्वात ब्राह्मण असो किंवा मुस्लिम असो, शीख असो, वैश्य असो, मेन असो किंवा वुमन असो, सर्वांमध्ये एक बाबासाहेब असतो.
येस.
तो तुम्ही बाहेर आणला पाहिजे, तो तुम्ही डेव्हलप केला पाहिजे तुमच्या आतल्यामध्ये. आणि तो बनण्यासाठी तुम्हाला जरुरी आहे की तुम्ही बोधिसत्वांचं तत्वज्ञानही स्वतःसोबत नेलं असं. बाबासाहेबांना आणि बुद्धांना तुम्ही अलग करू शकत नाही सर.
डॉक्टर राजेंद्र जाधव यांनी बॉर्डरलेस बाबासाहेब एक विचार ही जी संकल्पना आहे, लास्ट दहा वर्षापासून त्याच्यावरती ते काम करत आहे आणि त्यांच्या डोक्यामध्ये जे आहे ते एकच गोष्ट आहे की बाबासाहेब हे फक्त भारतापुरते मर्यादित नसून संपूर्ण जगात आहे.
हं. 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 हं, हं, हं. हं.
आणि जगामध्ये तुम्ही यू एसमध्ये ज्यावेळेस त्यांची जयंती साजरी केली त्यावेळेस तर त्यांना आणखी जास्त एक उत्स्फूर्त म्हणजे हे आलं आहे की नाही, आता आपला बॉर्डरलेस बाबासाहेब हा विचार संपूर्ण जगात आपण घेऊन जाऊ शकतो.
अगदी बरोबर.
आणि त्यासाठी त्यांनी आतापर्यंत बरेच प्रयत्न केलेले आहे. मी पण त्यांच्यासोबत त्यांचा अगदी सोबत राहतो आणि आतापर्यंत कमीत कमी आम्ही चार ते पाच कार्यक्रम असे चांगल्या पद्धतीचे केलेले आहे.
हं, हं, हं. अगदी बरोबर. हं, हं.
आता ह्या सहा डिसेंबरला एक आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निपेची पिन नीप पण ठेवली होती, बघितली ना?
हो ना. आम्ही बघितलं.
हां, तर ती ती संकल्पना आहे, म्हणजे प्रत्येक गोष्ट ते अशा पद्धतीने घेऊन जायचा विचार करतात. तर ती नीप जी आहे पूर्ण जगात प्रत्येक ठिकाणी जावी अशी त्यांची इच्छा आहे. काय वाटतं सर याच्यावर?
अगदी बरोबर आहे. जे मी सांगत होतो की knowledge N E P is represented the knowledge creation, knowledge, everything is about scientific knowledge, right? आणि Ambedkar itself is borderless. There is no one can hold him.
Yeah.
आज आज तुम्ही यू एस काँग्रेसमध्ये नाईन्टीन सिक्स्टीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा इतका अ, वेळा उद्दे उल्लेख झाला की वेन सेपरेट इलेक्टोरेट होतं ना, तसं ब्लॅक लोकांनी डिपेंड मागितलं होतं. तर प्रत्येक डिबेटमध्ये त्यांनी सांगितलं की Doctor Babasaheb Ambedkar in India tried this for the his people, untouchable, that त्यावेळेस ते बोलत होता.
या या हां.
तर आम्ही यू एस काँग्रेसचे जितके पण रेफरन्स होते त्यांच्यावर आम्ही पूर्ण रिसर्च करून काढला आहे. तर त्यांनी आणि त्यानंतर ऑस्ट्रेलियामध्ये, यू केमध्ये, लंडनमध्ये त्यावेळेस नाईन्टीन सिक्स्टीमध्ये ज्यावेळेस कोणाला क- माहीतच नव्हतं, सोशल मीडिया माहीत नव्हतं, त्यावेळेस त्यांचं नॉलेज ॲक्च्युली नावासहित त्यांनी लॉ मेकिंग मेकरनी घेतलं होतं.
हम्म. बरोबर.
He is borderless irrespective असं अ, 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 म्हणजे आता लोक लोकांना माहीत होत आहे, परंतु फ्रॉम the beginning ज्या ज्यावेळेस ते नाईन्टीन ट्वेल्वला थर्टीनला कोलंबियामध्ये होते, तेव्हापासून तुम्ही बघितलं तर सर्वच त्यांचं नॉलेज बाहेरच्या लोकांनी जास्त वाचलेलं आहे, ते इंडियामध्ये नाही.
Yes.
रिसर्च बघा, most of the research Christopher, Professor Christopher जे तुम्ही बघितलं, त्यांचं नॉलेज, त्यांचं क्रिएशनच बाबासाहेब आंबेडकरांच्या थेसिसवर आहे.
Yes.
तर आ- इ- कोणीच त्यांना एका देशात, एका कम्युनिटीत किंवा एका अ, समाजामध्ये बंदिस्त करू शकत नाही. त्यांचं व- अ, त्यांचं काम speaks itself. That's the need of like United Nations संघट संविधानसारखं असतं, ते चार्टर असतं. तुम्ही बघितलं संविधान, इंडियन इंडियन कॉन्स्टिट्यूशन आणि युनायटेड नेशन्सचं प्रिएम्बल आहेत, ऑलमोस्ट सेम आहेत, विचार करा.
Yeah.
तर त्याच्यामुळं ते already he is a borderless, he is the one who globally recognize as the most intellectual man in the century. जे कोलंबियानं सर्वे केला होता, तर सेंचुरीमध्ये असा एकच माणूस झाला की त्याच्यामुळं सर्व जगाला फायदा होऊ शकतो.
आज इथे भारतामधले लोक मोदींना भेटण्यासाठी एखादा फोटो बिटो काढायसाठी खूप हे करतात किंवा बाबासाहेबांचे जेवढे अनुयायी आहेत त्यांना बाळासाहेब आंबेडकर, भीमरावजी आंबेडकर, आनंदराज आंबेडकर यांच्यासोबत फोटो काढण्याचा असा म्हणजे वेगळं हे वाटतं. तुम्ही ट्रम्पसोबत किंवा बायडनसोबत किंवा हिलरी क्लिंटनसोबत या सर्व मोठ्या मोठ्या प्रेसिडेंटसोबत राहता, वागता, बोलता, कसं कसं फील करता? How you?
तर अम, अ, आपली अ, आपलं जे बॅकग्राऊंड आहे, आपल्या स्लममध्ये काम करून, बिगारी काम करून आपण आपलं शिक्षण घेतलेलं आहे. तर एक अनुभव जे असतात ते खूप महत्त्वाचे असतात. ज्यावेळेस अ, आपण मी बिगारी काम करायचं इथेच अ, अंधेरीला असो किंवा कांदिवलीला असो, तर त्यावेळेस मी आणि माझा मित्र स्लममध्ये जाऊन अ, टाकीवर बसत आहे आम्ही आणि एकच विचार करायचा की आपण बाबासाहेबासारखं कसं व्हायचं. आजचा जो स्ट्रगल आहे तो चालेल आपल्याला, ते ना तुम्ही फोटो घेऊन मोठं होणार ना कोणी काय करून, तुम्हाला तुमची मेहनत करावी लागेल. आणि ती मेहनत करून आज आपण जेव्हा आईसलँडची प्राईम मिनिस्टर मोदीकडे जाऊन आपल्याला घेऊन जाते की Mister Modi, Dilip Mhaske is my friend, and Modi says, "Oh, Mhaske ji को तो सब दुनिया जानते है." That that makes a lot of sense. आतापर्यंत मी एक पण सेल्फी घेतली नाही त्यांच्यासोबत, कारण आपली ओळख ही बाबासाहेबांमुळे आहे आणि बाबासाहेबांसमोर झुकणं त्यांचं बरोबर आपल्या सर्व कम्युनिटीलाच एक उद- आदर्श असा आहे. त्या इमोशन्स टेम्पररी असतात की आपण एक सेल्फी घेतली किंवा फोटो घेतलं, पण ज्यावेळेस तुम्ही त्यांच्यासोबत बसता, महत्वाचं आहे की तुम्ही त्या टेबलवर बसून तुमच्या समाजासाठी काय करू शकता ते महत्वाचं आहे. आपण व्हाईट हाऊसमध्ये चौदा एप्रिल जयंती केली इक्वॅलिटी डे म्हणून, ती सर्वात मोठं अचिव्हमेंट आहे की क्लिंटनसोबत फोटो घेऊन किंवा बायडनसोबत फोटो घेऊन, ते महत्वाचं नाही की पण आंबेडकर तुम्ही किती प- कुठपर्यंत नेऊ शकता.
Yes.
जिथं जिथं बसता तुम्ही, जेव्हाही अ, मोदीजी येतात U एनमध्ये, यू एसमध्ये, सर्वात पहिलं आपण जय भीम म्हणतो.
U S.
सर्व म्हणतात जय श्रीराम, अ, अ, जे व्हॉटएव्हर जे असतात, पण आपण मोठ्यानं जय अ, जय भीम म्हणतो आणि त्यांना माहित आहे हा dilip Mhaske असणार दुसरा.
हां. जय भीम.
तर आणि he knows me quite well now.
ग्रेट.
Like आता जितके आपण प्रोग्राम होत असतात तर ते हमेशा आपल्याला पण इन्व्हाइट करतात की करण्यासाठी. तर तो सर्व प्रकार एक आंबेडकरांचा जो हात असतो तुमच्या मागं, तो तुम्हाला प्रोटेक्ट करत असतो, तो तुम्हाला पुढे नेत असतो. त्यावर विश्वास ठेवा की तुम्ही आंबेडकरांच्या आशीर्वादाखाली आहात आणि ती फिलिंग खूप महत्वाची आहे. तुम्ही फो सेल्फी एक दुसऱ्यापेक्षा काढण्यापेक्षा तुम्हाला सांगा की माझ्या मागं बाबासाहेब आहेत आणि बाकीचं सर्व सेल्फी येतील, फोटो येतील, व्हिडिओ येतील आणि you will be one of the leader.
Yes. Comes out.
आपल्याला बाहेरच्यांनी सेल्फी काढली पाहिजे, तुम्ही सेल्फी काढून काय फायदा नाही. त्याच तीच खरी श्रद्धा श्रद्धा असते आंबेडकरांची. आंबेडकरांनी कधीच सांगितलं नाही की सेल्फ पोर्ट्रेट करा म्हणून. त्यामुळंच सर्वात आजच्या जनरेशनला सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं की सोशल मीडियामध्ये बिलकुल जाऊ नका. तुम्हाला असं करा की तुमचे स्वतःचे फॉलोअर दुसरं कोणी करेल असे. तर सर्वात महत्त्वाचं की follow Ambedkar, follow Buddhism and you will find way to achieve your every dream, every dream. आपण दहा रुपयापासून दहा बिलियन डॉलरमध्ये पोहोचलो, तर हे फक्त आणि फक्त बुद्धा आणि आंबेडकरांच्या आशीर्वादाने झालं.
माझी आपणास एक विनंती असेल की ही जी व्हिडिओ आहे जर तुम्हाला आवडला तर कृपया याला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी विनोद कांबळे, sanvidhan varta मुख्य संपादक, दादर, मुंबई.
जय भीम.